Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा तालुक्यात AT Pawar integrated development foundation व तहसील कार्यालय सुरगाणा यांच्या संयुक्त विद्यमाने महाराजस्व अभियान राबवण्यात आले होते. या कार्यक्रमाचं आयोजन कळवण सुरगाणा तालुक्याचे आमदार नितीन भाऊ पवार यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद माजी अध्यक्षा जयश्रीताई पवार यांनी केले. या अभियानात रेशन कार्डवरील नाव कमी करणे, नाव समाविष्ट करणे, नवीन रेशन कार्ड काढणे, राजीव गांधी निराधार योजनेअंतर्गत विधवा, दीर्घकाळ आजार, इंदिरा इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, नवीन आधार कार्ड काढणे, दुरुस्ती करणे, अपडेट करणे अशा विविध शासकीय व शैक्षणिक दाखले वाटप करण्यात आले. यावेळी जयश्रीताई म्हणाल्या की सुरगाणा तालुक्यातील सर्वसामान्य जनता, शेतकरी, शेतमजूर, अपंग नागरिक यांच्या दैनंदिन कामकाज व विविध प्रश्नांच्या संदर्भात महसूल विभागांतर्गत क्षेत्रीय कार्यालयाशी नियमित संबंध येतो. त्यांचे दैनंदिन प्रश्न त्वरित निकाली काढण्याच्या अनुषंगानं कळवण सुरगाणाचे आमदार नितीन भाऊ पवार यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शासनाने चालू केलेला महाराजस्व अभियान राबवण्यात आले. यावेळी तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या अभियानात सहभागी झाले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी पुंजाराम खांडवी प्रमुख.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.